अभंग क्रमांक दहा. गुरुकृपा झाली प्रत्ययासी आली, कैशी ते कळली सांगा दादा. लेखा नाही आला साधन करिता, तो कैसा येईल हाता सांगा दादा. व्यास ते वाल्मिक वर्णिती अपार, तयासी हा पार कळला नाही. वेदासी ना कळे श्रुती वेडावले, तो कैसे येईल हाता सांग दादा. इंद्रिया वेगळा मनबुद्धी निराळा, सर्वात व्यापिला कळे कैसा. मुक्ताबाई म्हणे कैसे ज्ञानराजा, संदेह हा माझा फेडोनिया. असा हा गुरुकृपाधिष्ठित रेणुस्वरूप परब्रह्माशी ऐक्यानंदाचा खेळ खेळण्याचा सोहळा श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखातून ऐकल्यानंतर तसा सोहळा आपल्या ठिकाणी प्रकट व्हावा या तीव्र जिज्ञासेने मुक्ताबाई पुढील अनुभूतींच्या दृष्टिकोनातून श्री ज्ञानेश्वर महाराजांना प्रश्न विचारताना या अभंगात दिसून येत आहे. हे ज्ञानराजा, आपण अत्यंतिक श्रद्धेने आज्ञाधारक भावयुक्त होऊन भगवत साक्षात्कारार्थ आवश्यक त्या आत्मज्ञानप्राप्तीस्तव सिद्ध सद्गुरूंस शरण गेली आणि त्यांनी दीक्षा देऊन साधना सांगितली आणि ती साधना तात्काळ सुरू केली. त्या साधनेत थोड्याफार अनुभवांची अंग प्रत्यंगाची स्थित्यंतरे दिसू लागली. तर आता संपूर्णतः आपल्या ठिकाणी गुरुकृपा प्रकट झाली आहे संपूर्ण प्रत्यय आपल्याला येऊ लागला आहे.
आणि तिचा.
असे कोणत्या स्थितीवर आलो आहे म्हणजे ती आपल्याला कळू लागते. हा प्रश्न विचारण्याचा हेतू इतकाच की अनेक हठयोगी, अष्टांगयोगी, ऋषी मुनी यांना कठीण घोर साधनात्मक तपश्चर्या करूनही हा ब्रह्मसाक्षात्काराचा ऐक्यानंदाचा खेळ त्यांच्या प्रत्ययाला येथे येऊ शकला नाही. तेथे तो माझ्या हाती म्हणजेच अनुभवास कसा बरे येऊ शकेल, हे मला विशद करून सांगावे. आता दुसरा मुद्दा, भगवान वेदो व्यासांनी भगवत साक्षात्कार झाल्यानंतरच श्रीमद भागवत व भगवद्गीता या ग्रंथांचा विस्तार केला. तसेच ज्ञानवृद्ध तपोवृद्ध वाल्मिक ऋषींनी बारा वर्षे अन्न पाण्या वाचून एके ठिकाणीच बसून घोर साधनेने भगवत साक्षात्कारापर्यंत अनुभूती नेऊन नंतर रामायण ग्रंथाचा आविष्कार केला. दोघांनीही त्या अनुभवजन्य ज्ञानाची शिदोरी या ग्रंथातून बांधून देऊन रेणू स्वरूप भगवत स्वरूपाचे अनेक दृष्टींनी खूप वर्णन केलेले आहे.
तरीसुद्धा भगवंताच्या अपार अमर्याद विश्वव्यापी स्वरूपाचा संपूर्णतः पहिलं पार त्यांना कळू शकला नाही. इतकेच काय, वेद जाणो गेले ते मौनावले, श्रुती स्मृती जाणो गेल्या त्या वेडावल्या, कारण स्वरूप अपरंपार असून संपूर्णतः कळणे केवळ अशक्यच. असे जरी अनंत ब्रह्मांडांना व्यापून पुन्हा उरलेले भगवत स्वरूप असले तरी ते मला अनुभवाला येईल अशा रीतीने तू सांगावेस. असे पुन्हा पुन्हा विचारण्याचे कारण म्हणजे या स्वरूपविषयक अनेक ठिकाणी असे वर्णन आढळून येते की हा सुखस्वरूप असलेला परमात्मा पंचकर्मेंद्रिय पंच ज्ञानेंद्रिय यांच्यात चैतन्य रूपाने व्याप्त असूनही पुन्हा अलिप्तच आहे. तसेच जी अंतरिंद्रिये म्हणून ओळखली जातात ती म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार ही अतींद्रिय असूनही अतींद्रिय परमात्मा पुन्हा निराळाच उरतो. म्हणून व्याप्त परंतु इंद्रियातीत असणारा परमात्मा इंद्रियांनी कसा आकळला जाऊन कळू शकेल, वळू शकेल, म्हणजेच तो प्रत्यक्ष अनुभवास कसा येऊ शकेल? हे ज्ञानराजा, माझे हे सर्व छोटे मोठे संदेह आपण निरसन करण्याची कृपा करावी आणि जेणेकरून माझ्या ठिकाणी निसंदेह, निसंशय, निशंक ज्ञानाचा आविष्कार होईल आणि माझे ठिकाणी पूर्ण अवस्थेची पूर्णाभूती प्रकट होईल अशी कृपा करावी. म्हणजे गुरुकृपा पूर्णतः प्रत्ययास कशी येते हेही मला प्रत्यक्षच कळू शकेल.